रेणुका मातेचं रूप इतकं भव्य दिव्य आणि तितकंच कोमल आणि करुणामयी आहे की त्यांच्यासमोर काही मागायची धाडसच होत नाहीये मला. उलट मी देवीचे आभार मानण्यासाठी आले. जे काही देवीने दिलेलं आहे, सगळ्या एवढं नाव दिलं आहे, वडिलांचा वारसा चालवण्याची संधी दिली आहे, इतक्या लोकांची सेवा करण्याची शक्ती दिली आहे, हे कुणाच्या नशिबात आहे? हे मला जे दिलं आहे ते असंच अनुअंग राहू द्यावं आणि ईश्वरांच्या कृपेने, देवी रेणुकाईच्या कृपेने, मुंडे साहेबांचं स्वप्न, मुंडे साहेबांच्या निमित्ताने असंख्य डोळ्यांचं स्वप्न आपण पूर्ण करावं आणि ते लोकांसाठी असावं, तेवढी शक्ती असावी.
काही बदलापूर प्रकरणामधला जो आरोपी होता अक्षय शिंदे, लहान मुलीवरती अत्याचार केला शाळे शाळेच्या विद्यार्थिनीवरती, तर त्याचा एन्काउंटर झाला होता.
अरे तुम्ही सरकार नाही, तुमचं काय?
त्याचा अहवाल आज कोर्टामध्ये सादर झाला आणि त्या अहवालामध्ये असं सांगितलं आलं की पाच पोलीस याला जबाबदार आहेत त्या एन्काउंटरला.
हे पहा, जे कोर्टात सांगितलंय त्याला मी काही वेगळं बोलू शकत नाही आणि मला त्याच्याविषयी कुठलीही माहिती नाही, त्यामुळे मी त्याच्यावर टिप्पणी करणं उचित.
काही दोन घटना आपल्या राज्यामध्ये ऑनर किलिंगच्या झाल्या. एक लातूरमधली घटना आहे, त्या मुलाची हत्या झाली, तो आजारी मारलं त्याला, उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. आणि जळगावमध्ये कालची एक घटना आहे, मुली आंतरजातीय प्रेम विवाह केला म्हणून मुलीची एक हत्या झाली.
अशा प्रकारच्या घटना या होऊ नये अशी समाज रचना व्हावी. आपण पुढे जायच्या ऐवजी मागे चाललोय. प्रोग्रेसिव्ह व्हायच्या आधी आपण रिग्रेसिव्ह होत चाललोय. आपल्या समाजामध्ये मुलांना, मुलींना त्यांचं जीवन जगण्यापासून कोणी रोखू शकत नाही आणि त्यांचा जगण्याचा अधिकार काढून घ्यावाला आपण ईश्वर नाही. तर अशा प्रकारचं जे कोणी वागतंय ते असुरी शक्ती आहे, ते चूक आहे, त्यांना कठीण आणि कठोर शिक्षा झाली.
काही पालकमंत्री पदाबाबत विचारतो, जालना
हा, विचार विचारल्याशिवाय तुम्ही एवढ्या वर आले तर कसं साधेल?
जालना तुमची चॉईस होती का? जालना ए थांबा रे, ए थांबा एक मिनिट, सगळं शांत आहे, थांबा.
ऐका, ऐका, सगळे शांत ऐका, शांत ऐका. तुम्ही सगळं ऐकाल, पण तुमचे लावणारे लावायचे ते लावतील, पण तरी मी सांगते, मी कुठलीही चॉईस देण्याचं कारण नाही. आतापर्यंत माझं राजकीय जे आयुष्य आहे त्याच्यामध्ये मी एक टर्म मंत्री राहिली पाच वर्ष, तेव्हा मी बीडची पालकमंत्री होते. पण आता जर ते मला मंत्रीपद दिलं ते मी आनंदाने स्वीकारलेलं आहे.
झाले ना काल रात्री.
मला पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्हाला बीडचं नाही दिलं, तर मी म्हटलं बीडचं दिलं असतं तर नक्कीच आनंद झाला असता, पण जालन्यातही खूप आनंद आहे, लोक आनंदात आहेत. आता शेवटी माझं काम जिथून माझा मतदारसंघ आहे तिथली सेवा करणे, याचा अर्थ मी या मत याच्यावर नाराज अजिबात नाही. उलट जालन्यात जल्लोष चालू आहे, खूप आनंदाने लोक माझं स्वागत करताय आणि जालन्यासाठी चांगलं करण्याची संधी मला मिळते. बीड तर मी माझंच आहे, बीडसाठी तर मी कामच करणार आहे. तसं तर राज्याची मंत्री म्हणून राज्यासाठी मला काम करायचं आहे आणि त्यामुळे मला कुठलाही चॉईस असण्याचं कारण नाही. जो पक्षाने निर्णय दिला, विधान परिषद लढवली, मी मान्य केलं. पहिले मला मंत्रिपद जे दिलं ते मी लगेच मान्य केलं. मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चार्ज घेऊन मी कामाला लागले. रोज तुम्ही पाहाल सोशल मीडियावर की मी रोज काम करते. तर मला काम करणं महत्वाचं वाटतं. काम कोणतेही मी लहान मानत नाही आणि कोणताही भाग हा माझ्यासाठी तेवढाच आहे, तेवढंच प्रेम करणारे लोक जालन्यात देखील आहेत.
ताई, एक शेवटचा प्रश्न, बीडचा बीडसाठी बीडसाठी एक
दोन मंत्रिपद दिले बीड जिल्ह्याला, पण एकाही मुंडे घर एक मुंडे मुंडे घराण्यातल्या एकाही माणसाला पालकमंत्री पद दिलं नाही. यामुळे कोणाचं षडयंत्र वाटतंय का?
मी असं काही मानत नाही. मी प्रेसमध्ये आधीही म्हणलं होतं, जर अशी कुणाची परिस्थिती असेल आणि असं वाटतंय तर हे मंत्रिपद अजितदादांनी घ्यावं, हे मी खूप आधी म्हणले, तुम्ही रेकॉर्ड काढून बघा. देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आणि अजितदादा यापैकी कोणी झालं तर आम्ही त्याचं स्वागतच करणार आणि उलट त्यांच्याबरोबर आम्ही अजून खांद्याला खांदा लावून काम करणार.
झालं तिथे सकाळी नागपूरला, ते तेच आहे. हो,
माझ्या मनामध्ये यात किंचित मी रेणुका मातेच्या द्वारामध्ये आहे. मला अजिबात वाटलं नाही की हे जिल्हा का आणि तो जिल्हा का, मी काही चॉईस दिलेला नाही. पण नॅचरली माझ्या जिल्ह्याला वाटलं की आपल्या ताई असाव्या, एवढे वर्ष मी काम केले, तर ते निसर्ग आहे. ह्याच्यात अ पंकजाताई नाराज, पंकजाताई अमुक तमुक असा अजिबात नाही. अशा बातम्या लावणं कृपया बंद केलं पाहिजे.
ताई, माझा एक शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही मसाजोगला गेला नाही म्हणून टीका केली जाते, जाणार का तुम्ही मसाजोगला? देशमुख कुटुंबाची भेट घेणार का?
हे पहा, मी त्यांची भेट घ्यायचा प्रयत्न केला, मी याच्यावरही इंटरव्ह्यू दिला. त्या परिस्थितीमध्ये त्यांनीच मला विनंती केली की
याचा मला घेऊ द्या आधी, मग तू घे, शेवट घे. हा.
आता त्यांची परवानगी घेऊन जाईन असं मी आधीच जाहीर केलेलं आहे. माझ्या जाण्यापेक्षा माझ्या जाण्याच्या आधी न्याय तिथे गेला पाहिजे. मी तिथे जाणं, त्या मृत्यूच्या बद्दल संवेदना बाळगणं हा माझा एक सर्वस्वी वैयक्तिक विषय आहे. त्याचं काही जगासमोर प्रकटीकरण करण्याची आवश्यकता नाही. माझ्या ईश्वराला, मला आणि माझ्या जनतेला आणि देशमुख परिवाराला हे माहिती आहे की यामध्ये माझ्या मनात त्यांच्याविषयी पूर्ण सहानुभूती आहे. का नसेल बरं माझी सहानुभूती? का कोणी कोणाला मारलंय त्याविषयी सहानुभूती नसेल तुम्हाला? नसणार, जरूर असणार. याच्यामध्ये प्रश्नचिन्ह कशाबद्दल?
भावासाठी साकडं घातलं, काय साकडं घातलं देवीकडे?
काही आज कुणासाठी साकडं घातलं नाही मी.
उद्धव उद्धव ठाकरेंना संपवणं.
ताई ताई ताई, शेवटचा प्रश्न आहे. बीडसाठी अभिमानाची गोष्ट आहे, आज भारताने खो खोचा सामना जिंकलेला आहे.
किती छान प्रश्न विचारला बघा तुम्ही. असे प्रश्नच नाही विचारत, नाड्यावाले प्रश्न विचारतात.
थोडं थांबा, मला घेऊ दे रे.
छान, मला खूप खूप आनंद वाटला आणि खो खो मध्ये माझ्या बीडने एवढं मोठं नाव केलंय, माझ्या मनापासून अभिनंदन.
तुम्ही ट्विट केलात ना तो.
असेच बीडमधले मुलं व्हावे, त्यांनी जगात नाव कमवावं, अशासाठी आम्ही कामी आहोत, एवढीच रेणुका मातेच्या चरणी प्रार्थना.
हे थांब रे, फ्रेम राहू दे. ताई, ताई, उद्धव उद्धव ठाकरेंना ताई.